नमस्कार, welcome to my channel. आज आपण ध्वज कशा पद्धतीने बांधला जातो हे पाहणार आहोत. सर्वप्रथम ध्वजाला हात लावता वेळेस पायातील शूज बाजूला ठेवावे.
पायामध्ये चप्पल वापरू नये. त्यानंतर आपण ज्यावेळेस ही दोरी चढवतो त्यावेळेस फर्स्ट सलामी द्यायची दोरीला. त्यानंतर आपण Flag खांद्यावर घ्यायचा आहे. Flag खांद्यावर घेतल्याच्या नंतर वरील दोरी, ही वरील दोरी केशरी रंगाला, त्याला गिट्टी बोलतात. गिट्टीला बैलगाठ हे करून घ्यायची आपल्याला. बैलगाठ अशा प्रकारे बांधायची सोप्या पद्धतीने. सरळ हे काय पकडायचे असं, त्यानंतर याला हा भाग त्या पद्धतीने वरती ओढून घ्यायचा आहे आणि ह्या गिट्टीला टाकून फास द्यायचा आहे. आणि निसटणार नाही ह्यासाठी आपल्याला ही दोरी लूज करून आतमध्ये टाकायची.
Flag बांधता वेळेस बऱ्याच प्रमाणात अडचणी येतात त्या गिट्टी नसल्या कारणाने. फ्लॅगला गिट्टी असेल तर Flag चढवण्यास सोपे जाते.
शक्यतो गिट्टी असलेला Flag वापरावा, यामुळे आपल्याला Flag उलटा किंवा आपण चुकीच्या पद्धतीने फडकवतो असं काही होणार नाही आपल्यासोबत.
ध्वज हा नेहमी फाटलेला किंवा डाग असलेला वापरू नये, जेणेकरून ध्वजाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. वरच्या भागाची दोरी ही केशरी रंगाकडे तर पोल जवळील दोरी ही म्हणजे खालच्या बाजूची दोरी ही हिरव्या रंगाकडे बांधावी, जेणेकरून Flag हा सरळरित्या चढल्या जाईल, कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
खालची दोरी जी ह्या पोलला पोल जवळ दोरी हिरव्या ह्याला बांधेल खालच्या भागाला, ह्याला एकेरी गाठ म्हणतो. एकेरी गाठ या पद्धतीने हा भाग ह्याला ओढून घ्यायचा आपल्याला आणि हे निसटणार नाही ह्यासाठी आपण वरील ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे इथं आपण आतमध्ये याला टाकून लॉक करणार. अशा प्रकारे आपल्या ह्या दोन्ही गाठी बांधून झालेल्या आहेत. ही बैलगाठ आणि ही एकेरी गाठ. मॅम ते दोरी दे. Flag फोल्ड करण्याची पद्धत. Flag फोल्ड करत असताना गिट्टीकडला भाग खालच्या बाजूला गेला नाही पाहिजे, ह्यामुळे गुंतल्या जाऊ शकतो. साडीला आपण प्लेट मारतो किंवा घडी करतो त्या पद्धतीने आपण ह्याला फोल्ड करायचं या बोटाच्या मदतीने. ह्या नेहमी ड्राय क्लीन करून प्रेस करूनच वापरावा. गिट्टीकडील भाग हा वरती, खालील भाग म्हणजे केशरी रंगाला जो आपण बांधलेला आहे तो या पद्धतीने, ह्याला साधी गाठ बोलतात. एक वेळेस ह्या हा भाग आपण अंगठ्याच्या साहाय्याने इथं वरती धरणार आणि ह्याला राऊंड करणार. तुम्ही एक, दोन किंवा तीन ह्यापेक्षा जास्त प्रमाणात करू शकता, पण ते जास्त कधी कधी गुंतल्या जाऊ शकते, त्यामुळे आपण दोन राऊंडच घेणार. हा घेतलेला राऊंड भाग आपण ह्याच्या आतमध्ये घेणार आहे. परत एक वेळेस दाखवते. हा भाग अंगठ्याच्या साहाय्याने आपण वरती धरणार आहे, त्याला राऊंड देणार आहे, परत एक राऊंड, दोन राऊंड, त्यानंतर हा राऊंड दिलेला भाग परत असा वरती आपण काढणार आहे आणि ह्या धर वरी पकडलेल्या भागाला आपण आणि ह्या खालच्या ह्याला ताणणार आहे आपण, गच्च ओढणार आहे. यामुळे आपला Flag हा व्यवस्थित पद्धतीने बांधला जाणार आहे. आणि हे बांधल्यानंतर एक ते दोन वेळेस चेक करायचे आहे, चुकीच्या पद्धतीने बांधला गेलेला आहे की आपण नाही, की आपली गाठ लवकर ओपन होते का नाही Flag, त्यासाठी आपण हा चेक पण करणार आहे. या पद्धतीने अशा पद्धतीने आपण नॅशनल Flag हा कशा पद्धतीने बांधला जातो हे आपण सोप्या आणि सरळ शब्दामध्ये आपण सांगितलेलं आहे. आप हा व्यवस्थितरित्या ओपन झालेला आहे, त्यामुळे आपण हा फायनल साठी ठेवू शकतो.
ध्वज बांधून घेतलेला आहे, आता वर चढवूयात.
हा भाग जास्त प्रमाणात बाहेर ठेवू नये. अशा प्रकारे हा Flag आपला बांधून झालेला आहे. एक वेळेस चेक करून घ्यायचे व्यवस्थित बांधला गेला आहे की नाही. गिट्टीकडील भाग हा वरच्या दिशेला,
Flag चढवण्याची दिशा ही नेहमी पूर्व दिशा असावी. Flag हा नेहमी उंचावर आणि पोलच्या शेवटी ठेवावा. अर्ध्यात कधीही Flag ठेवू नये याची काळजी घ्यावी. Flag फडकवण्यासाठी पुरेशी दोरी ही बाजूला सोडून बाकीची दोरी व्यवस्थितरित्या पोलला बांधून घ्यावी.
वरील भाग
याप्रमाणे सोप्या पद्धतीने Flag बांधून ध्वजारोहण करावे.
मॅडम तिची दोरा सरळ ते तिकडून सर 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 बच्चे को ले
बेटा एक एक ग्राउंड पे बताओ अभी, चलो जो क्लास में
फास्ट टाकून घ्यायचा आहे.
हटो वहां से हटो।
ह्याचप्रमाणे दोन ते तीन वेळेस आपण याप्रमाणे करून घ्यायचे, जेणेकरून हा Flag निसटला जाणार नाही. घ्या मॅडम. मॅडम गोळा या ह्याप्रमाणे पहिली गाठ, दुसरी गाठ, यानंतर आपल्याला राऊंड घ्यायचे.
ध्वजारोहण करताना नेहमी रांगोळी काढावी.
रांगोळी.
आवडले असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
अशा पद्धतीने आपला हा Flag बांधून झालेला आहे. धन्यवाद.